की जरांगेंना रिस्ट्रेन करण्यात आला, म्हणजेच Jarange no entry in Azad Maidan, no entry in Azad Maidan. जरांगेचं पितळ कालच उघडं पडलं होतं, जेव्हा जरांगे असा म्हणाला होता की मने जरांगेला तारीख माहित नव्हती गणेश चतुर्थीची. न्यायालयाचा जर अवमान केला तर 6 महिने क्रिमिनल कंटेम्प्ट असतो, बेड्या बसत असतात, बेड्या हातामध्ये. हे जरांग्यानं लक्षात ठेवावं. बंबई में कानून की चाले, जरांगे की नहीं चाले. बंबई वाले लोगों के लिए एक बड़ी सांस लेने की, जो जे कहते हैं की ज्याला आपण म्हणतो की एक मोठा सुटकेचा श्वास. आणि त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की आर्थिक राजधानीला आपल्या स्वतःच्या गलिच्छ राजकारणासाठी वेठीस धरण्याचा जो प्रयत्न होता, सामान्य माणसांना, सामान्य मुंबईकरांना त्रास देण्याचा जो भानगड होती, ती मला असं वाटतंय माननीय उच्च न्यायालयाच्या जे भारतीय संविधानाची ताकद आहे, जी ताकद आहे भारतीय संविधानाची आर्टिकल 126ची, त्या ताकदीच्या आधारावर, त्या अधिकारांच्या आधारावर माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की जरांगेंना रिस्ट्रेन करण्यात आला, म्हणजेच Jarange no entry in Azad Maidan, no entry in Azad Maidan. <clears throat> कारण लक्षात ठेवा की जरांगेचं आंदोलन पण तिचा आत्मा जो आहे राजकीय आहे. जरांगेचं आंदोलन हे सामान्यातल्या सामान्य माझ्या मराठा भावांची दिशाभूल करणार आहे. जरांगेचं मूळ आंदोलन सुद्धा चुकीचं आहे. आम्ही वारंवार सांगत होतो की मान्य उच्च न्यायालयाकडे एखादं प्रकरण सुनावणीला असताना त्या प्रकरणाच्या संबंधानं आंदोलन करता येत नाही, कारण न्यूजपेपर इंडियन एक्सप्रेसच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर माननीय न्यायालयाच्या म्हणजे त्यांच्या जरांगेच्याच आंदोलनातलं प्रकरण होतं <clears throat> की ज्याच्यामध्ये आझाद मैदानाचे जे कायदे आहेत, जे आझाद मैदानाच्या संहिता आहेत आंदोलनाच्या संदर्भानं, त्या सगळ्यांना लागू आहेत. मग जरांगे रात्री कसा काय तिथं थांबण्याची भाषा करू शकतो? त्याचबरोबर जरांगेच्या प्रत्येक भाषणामध्ये हिंसक गोष्टींचा उल्लेख होतो. त्याचबरोबर जरांगेच्या प्रत्येक भाषणामध्ये लक्षात ठेवा मुंग्यांसारखे लोक येतील. त्याचबरोबर जरांगेच्या प्रत्येक भाषणामध्ये 1000 अँब्युलन्सच्या गोष्टी करतो जरांगे. अर्थात जरांगेला हे माहीत होतं आणि हे ठरवून करणारं कुभांड होतं की मुंबईमध्ये अघटित घटना घडावी, ती सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रतिष्ठापनेपासून म्हणजे चतुर्थीपासून. जरांगेचं पितळ कालच उघडं पडलं होतं, जेव्हा जरांगे असा म्हणाला होता की मने जरांगेला तारीख माहीत नव्हती गणेश चतुर्थीची.
हा सण देशातला सर्वंकष मोठा सण आहे आणि त्या सणाची तारीख माहीत नसावी जरांगेला. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की जरांगेनं जे काही जरांगेचे जे पॉलिटिकल फादर आहेत, मला आज राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धवला हे विचारायचं आहे, तुम्ही दोघाही सांगा, जरांगे काल ज्या प्रकारे व्यक्त झाला एका महिला, प्रतिष्ठित महिला, ज्या महिला आयोगाच्या प्रमुख असतात अशा महिलांच्या बाबतीमध्ये अरेकारेची घालून पाडून बोलणारी भाषा, त्याचा निषेध शरद पवार करणार आहेत की नाही, सुप्रियाताई करणार आहेत की नाही, की तुमचं आणि जरांगेचं आतड्यातलं कातड्यातलं राजकारण आहे का, हे सुद्धा लोकांना समजलं पाहिजे. आणि ह्याच पॉलिटिकल गॉडफादर्सनी या जरांगेला आता सांगितलं पाहिजे की न्यायालयापेक्षा कोणी मोठं नाही आणि न्यायालयाचा जर अवमान केला तर 6 महिने क्रिमिनल कंटेम्प्ट असतो, बेड्या बसत असतात, बेड्या हातामध्ये, हे जरांग्यानं लक्षात ठेवावं. बंबई में तो आना नहीं है ना भाई, बंबई में नहीं आना, बंबई में कानून की चाले, जरांगे की नहीं चाले. कारण जरांगेनं परवानगीच घेतलेली नाही, जरांगेला परवानगी मिळाली नाही, हे आम्ही कालच डंके की चोट पे सांगितलं होतं. आता खारघर जे तुम्ही म्हणताय, नवी मुंबई जे म्हणताय, त्या बाबतीमध्ये जरांगेचा अर्ज आहे का? त्या बाबतीमध्ये जरांगेची जीभ लांबलेली आहे का? हाणून पाडून माय बहिणी काढून, अरे काय न्यायालयाला सुद्धा डोळे असतात, न्यायालय सुद्धा पाहत असतात, न्यायालयाकडे सुद्धा कायद्याची संरचना असते, कायद्याच्या आधारावर न्यायालय आपले निकाल देत असतात. त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की जरांगेला न्यायालयाने कायदेशीर दृष्ट्या सांगितलेलं आहे, कायद्याची पायमल्ली जरांगेला किंवा जरांगेच्या टोळक्याला किंवा त्या गँगला करता येणार नाही. कारण जरांगे अतिरेक्यांच्या भाषेत अल्टिमेटम म्हणते, जरांगे अतिरेक्यांच्या भाषेत, कारण अतिरेकी कधी परवानगी घेऊन करत नसतात, बेपरवानाच करत असतात. त्याच्यामुळे जरांगेचे जे जे वक्तव्य आहेत ना, त्या वक्तव्यानुसार आणि जरांगेच्या अनिष्ट कार्यपद्धतीला काय कायदेशीर उत्तर असेल ते उत्तर आम्ही देत राहू.